आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील सोळा वर्षीय युवा क्रिकेटपटू अनिल गुंजन सावंत याने महाराष्ट्र क्रिकेट अकादमीतर्फे यंदाच्या हंगामात पार पडलेल्या सोळा वर्षाखालील विजय मर्चंट क्रिकेट स्पर्धेत एक द्विशतक, दोन शतक व चार अर्धशतके करून अशी उत्कृष्ट उल्लेखनीय कामगिरी करत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे लक्ष वेधल्यामुळे मंडळातर्फे जयपूर येथे एकोणावीस वर्षाखालील सराव शिबिरासाठी त्याची निवड केली गेली होती. त्यात पण त्याने लक्षवेधनीय खेळ केला असून भविष्यात भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळवून भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी नक्कीच गुंजनला मिळेल व आपल्या नामपूर गावाचे, बागलाण तालुक्याचे व नाशिक जिल्ह्याचे निश्चितच नाव लौकिक करेल यात शंकाच नाही. कमी वेळातच आपल्या कलाकौशल्याने नावारूपास हा युवा खेळाडू सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला असून वडील माध्यमिक शिक्षक असून ते राष्ट्रीय हँडबॉलपटू होते. फक्त त्यावेळी मार्गदर्शन तंत्रज्ञानाच्या अभावामुळे त्यांनाही पुढे जाता आले नाही ही खंत व्यक्त करत त्यांचे हे स्वप्न मुलाच्या रूपाने पूर्ण करण्याचे मनोगत व्यक्त केले. आजच्या स्पर्धेच्या युगात टप्प्याटप्प्याने मजल मारणे सुद्धा सोपे नाही, त्यासाठी जिद्द, चिकाटी व मेहनत करावी, तेच ध्येय घेऊन गुंजन पूर्ण वेळ क्रिकेटसाठी देत आहे. गुंजन हा अष्टपैलू खेळाडू असून विशेष म्हणजे तो फलंदाजी व गोलंदाजी उजव्या व डाव्या दोन्ही बाजूने उत्कृष्ट करतो. भारतीय संघात स्थान मिळवून आपल्या गावाचे व परिसराचे नाव नक्कीच लौकिक करेन अशी ग्वाही गुंजनने दिली. हा सत्कार व सदिच्छा सोहळा शिवछत्रपती मंगल कार्यालयात पार पडला असून गुंजनला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी समस्त नामपूर परिसरातील नागरिक, J C group, Maharaja group, Striker cricket club व परिसरातील क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.